नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Krishi Kranti Seva YouTube channel. हे बघा, आपण कुक्कुटपालनाला सुरुवात केली ती, पण ह्याच्यात बघा असं व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. आत्ताचे दोन तीन दिवसाच्या वातावरणामध्ये आभाळ येतं आहे, पाऊस येतो, झिमझिम होती जरशी एक वारं, ह्या वातावरणाने हवामानात बदल झाल्यामुळं या कोंबड्यांना सर्दी झाली बघा. नाक जाम झालेले, विष्ठा पातळ होती त्यांची आणि तोंडाने श्वास घ्यायचं प्रमाण चालू आहे बघा. उपाययोजना केल्यात पण बरेचसे ह्याच्यात मरण पावायला लागलेत. तर माझं म्हणणं आहे की कधी बी कुक्कुटपालन चालू करायचं जर असेल आपण कुणाला बी, तर अगोदर प्रशिक्षण घेणं हे खूप गरजेचं आहे. आम्हाला हे रोग लवकर रोगाचं निदान नाही झाल्यामुळं वेळ वेळ निघून गेली, त्याच्यामुळं बरेचसं आमचं नुकसान झालं आहे. आणि अजूनही ते रोग कंट्रोलमध्ये यायला बराच टाईम चालला आहे. सर्दीसाठी एन्ड्रोटास बी एच ह्याचं प्रमाण हे औषध वापरलं आहे बघा. याचं प्रमाण आहे एन्ड्रोटास बी एचचं प्रमाण आहे एक लिटरला एक लिटर पाण्याला पाच एम एल. आणि आणखी लिक्सेन पावडर म्हणून यूज केलं आहे बघा. लिक्सेन पावडर आहे, विमरल हे एक आहे. पण हे वापरलेत खरे, पण आता वेळेअभावी लेट झाले बघा, कारण आम्हाला ते कळलंच नाही, म्हणजे आपण प्रशिक्षण नाही घेतलेलं कोंबडी पालनाचं आणि सुरुवात केलेली आहे. आपला मुख्य बिझनेस ह्यो रेशीमचाच आहे, पण आता पाणी कमी असल्यामुळे विहिरीला म्हणून हे एक ट्रायल बेसिसवर घेतलं होतं आम्ही, पण बरेचसे आमचं पन्नास टक्के जवळपास नुकसान झालं याच्यात. आता जे काय आहेत थोडेफार आता आज खेळायला लागलेत दररोजच्यापेक्षा चांगल्यापैकी. आता ह्याच्यातून आणखी कितीक राहतात आणि कितीक मरतात हे कळेल उद्याच्याला. तर माझं असं म्हणणं आहे सगळ्यांना की अगोदर कोंबडं कुक्कुटपालन करायचंच असेल किंवा शेळीपालन करायचं असेल तर प्रशिक्षण नक्की घ्या. त्यांना काय काय आजार होतात ते अगोदर माहिती करून घ्या, त्यांचं मेडिसिन जवळ राहू द्या, कारण की डॉक्टरचा बी आपल्याला टायमाला वेळेला डॉक्टर भेटत नाही आहे कधी कधी. तर तशा टायमाला आपलं थोडीशी मेडिसिन आणि रोगांचं निदान करता आलं पाहिजे आपल्याला स्वतःच. एक दोन पिल्ल्यावर किंवा दहा पाच पिल्ल्यावर समजलं पाहिजे को कोणतं दुखणं आलं आहे कोणतं नाही.
तर आता आम्हाला प्रशिक्षण नसलं नाही घेतल्यामुळं आमचं बरंचसं नुकसान झालं आहे. पण आता थोडं आता बघूया काय होईल तर उद्याच्याला. दोन दिवस झाले बघा त्यांना औषध उपचार चालू आहेत. आज तिसरा दिवस आहे, पण तरीही प्रमाण मरण्याचं बऱ्यापैकी चालूच आहे. किती वाजतील त्याच्यावर नंतर डिपेंड राहील. तर नंतर एक आणखी दहा पाच दिवसांनी परत एक व्हिडिओ टाकला जाईल वाचल्या याच्यातील, तर नक्कीच तुम्हाला एक व्हिडिओ टाकेल. किती राहिले काय राहिले मोजून <laughs> सांगू तुम्हाला. तर चला लाईक करा Krishi Kranti Seva YouTube channel like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.